हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemaker punam😊। आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी ना आज थोडंसं साफसफाईचं काम करायचं ठरवलेलं आहे. तर आपले जे थ्री पीस आहेत ना त्याच्यावरच्या ज्या पिलो असतात त्या खूप खराब झाल्या होत्या, म्हणजे त्याच्या ज्या खोळी आहेत ना त्या खूप खराब झाल्या होत्या आणि त्याच्यावरची बेडशीटसुद्धा खराब झाली होती. तर म्हटलं आज स्वच्छता करावी आणि धुवून टाकावी मस्त. ते गरम पाण्यात भिजायला घातलेलं आहे मी आणि ते स्वच्छ करणार आहे. कारण सध्या ना काय होतं, खूप धूळ सुटते. तुमच्या इकडंसुद्धा हा प्रॉब्लेम असेल ना. तर मला खिडक्यासुद्धा साफ करायच्या होत्या, खिडक्यांमध्ये सुद्धा खूप धूळ साठलेली होती. आणि थोडंसं हॉलचं साफसफाई झाल्यानंतर इथे करते मी रॉकीच्या दुपारच्या खाऊची तयारी. तर आज त्याच्यासाठी मी बनवणार होते खिचडी, म्हणजे डाळ खिचडी जी असते ना ती बनवणार होते. आणि त्याच्यामध्ये घालते लाल भोपळा, त्यानंतर बीन्स आणि थोडेसे सोयाबीनसुद्धा टाकते. आणि डाळ खिचडी बनवण्यासाठी थोडीशी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि थोडासा तांदूळ. तांदूळ जास्त वापरत नाही डाळ खिचडी बनवताना, त्यामुळे त्यामध्ये हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि ते शिजायला ठेवणार आहे. आणि मला आज ना किचन ट्रॉलीसुद्धा साफ करायची आहे. तर अशा पद्धतीने बघा रॉकीचा खाऊ इथे शिजायला टाकलेला आहे. आणि आज आहे सोमवार, त्यामुळे उपवास आहे. आणि म्हटलं चला कामाला लागायच्या आधी थोडासा बुस्टर घेऊया. बुस्टर म्हणजेच आपला चहा. तर कोण कोण चाय लवर आहे त्यांनी मला कमेंट नक्की करा. तर छान असा आलं घालून मी इथे चहा करणार आहे आणि थोडासा चहा घेऊन फ्रेश व्हायचं आणि मग पुढच्या कामाला लागायचं. आज मी ठरवलं होतं की या किचनच्या ट्रॉल्या ज्या आहेत त्या साफसफाई करायची म्हणून. आणि काय होतं, आपण काही रेग्युलर ह्या साफ करत नाही आणि याच्यामध्ये सगळी धूळ जमा होते. मग महिन्यातून किंवा 15 दिवसातून एकदा हे स्वच्छ करायला पाहिजेच. आणि कसं होतं, स्वयंपाकघर स्वच्छ असेल ना तर रोजचे कामं करताना सुद्धा मन प्रसन्न राहतं. तर चला तर मग आज आपण किचन ट्रॉलीची क्लिनिंग मी कशी करते ते पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे भांडे काढून घ्यावे लागतील आणि त्याच्या जे आतल्या ज्या जाळ्या आहेत किंवा ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या पण मी बाहेर काढून घेणार आहे. ते सगळं अगोदर आपल्याला रिकामं करावं लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर ट्रॉल्या पूर्णपणे रिकाम्या करून घेते. भांडे वगैरे सगळे लहान सहान वस्तू बाहेर काढून घ्यावे लागतात. आणि लक्षात येतं ना, आपण जेव्हा किचनमधला पसारा काढतो तेव्हा आपल्याकडं लक्षात येतं की आपल्याकडं किती भांडे आहेत आणि अनावश्यक भांडे तर खूप असतात आपल्याकडे. म्हणजे बाहेर गेलं का आपल्याला सगळ्या गोष्टी हव्या असतात, हे आणायचं ते आणायचं, पण घरामध्ये त्या किती साठून राहतात, कधी कधी त्या उपयोगाला सुद्धा येत नाही. तर इथे मी सगळं भांडे वगैरे काढून घेतलं आहे आणि ट्रॉल्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत.
जेव्हा ट्रोल्या बाहेर काढून घेतल्या ना तर त्यामध्ये खूप सारी धूळ साठलेली होती. आपण रेग्युलरली हे साफ करत नाही, त्यामुळं काय होतं त्याच्यामध्ये खूप धूळ जमा होते आणि साफ करायचं म्हटलं तर सगळं काढावं लागतं, त्यामुळे दररोज काय झाडून आपण स्वच्छ करू शकत नाही. तर मी अगोदर आहे ना सगळं ते जे ट्रॉल्या असतात त्याच्या खालचं सगळं झाडून घेतलं, त्यातील कचरा आहे ना सगळा काढून घेणार आहे. आणि मस्त असं कचरा धूळ सगळी बाहेर काढल्यानंतर छान असं स्वच्छ दिसायला लागलं होतं. त्यानंतर ते पुसूनसुद्धा घ्यायचं होतं, त्यामुळे अगोदर हे सगळं झाडून असं झाडून काढलेलं आहे. बघा बघा झाडून किती धूळ वगैरे निघाली, ते धूळ वगैरे भरून घेतली, केर कचरा तो भरून घेतला. आणि त्यानंतर थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकायचं, म्हणजे तुमच्याकडे जर फ्लोअर क्लीनर असेल एखादं किंवा फिनाईल वगैरे असेल ना तर ते टाकून घ्यायचं आणि त्यानंतर त्याने असं स्वच्छ करायचं. आणि मी असं छान कापडाने हे आता पुसून घेतलेलं आहे. सगळे किचन कॅबिनेट जे आहेत मी छान असे कापडाने पुसून घेतले आणि साईडचे धूळ वगैरे सगळे काढून घेतलेली आहे. जी झाडून निघाली नाही, जे गॅप असतो ना ट्रॉल्यांमध्ये किंवा कॅबिनेट्समध्ये तो असा कापडाने छान असा पुसून घेतला. त्यानंतर ना जी बाहेरची साईड होती त्यावरती बघा आपल्या हाताचे डाग वगैरे लागतात किंवा बऱ्याच वेळा आपण म्हणजे ड्रॉवर तो ट्रॉली जेव्हा उघडतो त्यावेळी आपले हात तेलकट असतात, त्यामुळे त्यांना नेहमी मेनचट होतात. आणि भांडे वगैरे घासताना सुद्धा किचनचं बेसिनचं जे पाणी आहे ना त्यावरती उडत असतं आणि त्यामुळे ते त्यावरती धूळ साठली का लगेच डाग पडतात. मग ना पप्पांनी हे कसलं तरी लिक्विड आणलं होतं एक क्लिनिंगसाठी, जे फर्निचर वगैरे आहेत ना त्यांना ते बाहेर गेले होते तेव्हा त्यांनी ते लिक्विड आणलं होतं. तर त्या लिक्विडने मी हे डाग वगैरे आहेत ना तेलकट तर ते छान असे स्वच्छ केले बघा त्या लिक्विडने, तर छान असे निघाले आणि किचन कॅबिनेट आता छान असे व बाहेरूनसुद्धा स्वच्छ झाले. त्यानंतर मी ज्या या ट्रॉल्यांच्या जाळ्या होत्या ना त्यासुद्धा छान अशा कापडाने पुसून घेणार आहे, तर त्या पण पुसून घेतलेल्या आहेत. आणि हे जे कॅबिनेट्स आहेत ना ते पुसल्यानंतर थोडा वेळ मी कोरडे होण्यासाठी किंवा सुकण्यासाठी ठेवले, जेणेकरून त्यामध्ये ओलावा राहणार नाही आणि पुन्हा धूळ चिटकणार नाही. तर वाळल्यानंतर ह्या ज्या जाळ्या आहेत किंवा ज्या ट्रॉल्या आहेत ना त्याच्या, त्या पण त्यामध्ये फिक्स करून घ्यायच्या आहेत. तर त्या साईजनुसार ज्या त्या कॅबिनेटमध्ये ज्या त्या जाळ्या फिक्स करून घेतलेल्या आहेत. या जाळ्या छान अशा फिक्स केल्यानंतर किंवा ज्या रॅक आहेत ते फिक्स केल्यानंतर आता मी भांडे लावून घेणार आहेत. तर भांडे थोडेसे पुसून पण लावणार आहेत, कारण जे वापरातले नसतात ना त्यावरती पण थोडीशी धूळ जमा होते. तर इथे कढया वगैरे सगळ्या लावून घेतलेल्या आहेत. आणि आपण जेव्हा हे ट्रॉली वगैरे स्वच्छ करतो किंवा किचन स्वच्छ करतो ना तेव्हा एकदम फ्रेश वाटतं. बघा किती सुसंगत आणि सुटसुटीत सगळं ठेवलं गेलेलं आहे आणि छान असं वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. माझ्या ट्रॉल्या सगळ्या साफ करून झालेल्या आहेत आणि भांडेसुद्धा लावून झाले आहे. किती छान आणि नीटनेटकं आणि फ्रेश दिसत आहे. असं स्वच्छ किचन पाहिलं की स्वयंपाक करायला सुद्धा उत्साह येतो.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. बाय.